आहेत. आणि हा मुद्दा फक्त चिपळूणसाठी मर्यादित नाही, तर पेणपासून आपला रायगड सॉरी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टपर्यंत हा सगळा विषय आहे. तर त्यामुळे ह्या संपूर्ण पट्ट्यामध्ये जी झाडं लावली पाहिजे होती ती लावली गेली नाही. याचा पाठपुरावा अनेक वेळा केला करण्यात आली होती. त्यावेळी त्यावेळेचा ठेकेदार जो इथे होता त्यांनी असं कबूल केलं होतं की आम्ही झाडं लावू. सुरुवात पण झाली होती झाडं लावायला, पण पुढे ते झाडं सगळी वाळून गेली. आणि धक्कादायक बाब अशी आहे की जी झाडं आहेत, म्हणजे जी कॅटेगरीमध्ये झाडं आहेत, त्या श्रेणीमध्ये झाडं अपेक्षित होती ती झाडं लावली गेली नाही, परदेशी झाडं लावली गेली, त्यामुळे ती झाडं आता कुठेही अस्तित्वात नाही. मग यावर करायचं काय? आता पावसाळा जवळ आला आणि मग आपण काय करायचं म्हणून एक सगळे आता जे नागरिक एरवी सर्व आंदोलनात त्याच्यामध्ये सहभागी असतात, बापू आहेत, मुस्कुटे साहेब आहेत, सगळेच आहेत, आमचे रेड्डी साहेब पण आहेत, सगळे हे आम्ही लोक काम करत असतो. मग आम्ही एकत्र आलो आणि एक समिती गठीत केली आणि शासनावर दबाव टाकण्यासाठी किंवा प्रशासनावर दबाव टाकण्यासाठी किंवा त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी एक आम्ही समिती गठीत केली. त्या समितीचं काम गेले काही दिवस चालू आहे आणि त्याच्या दरम्यानच्या काळात शहानवाज यांनी आमच्या सगळ्यांनी आम्ही पत्र तयार केलेलं, निवेदन केलेलं आहे. त्यांनी कार्यकारी अभियंता रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रीय महामार्ग यांना निवेदन दिलं. या निवेदनाच्या कॉपी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. त्यांना पुरेसा अवधी दिलेला आहे की ही झाडं या दरम्यान लावण्यासंदर्भात आपण एक ठोस निर्णय घ्या, आमच्याशी चर्चा करा आणि आमचं काही सहकार्य लागलं तरी सांगा. आम्ही स्वतःच प्रशासनाच्या कनेक्टिव्हमध्ये आहोत. पण दुर्दैवाची बाब अशी आहे आणि खेदजनक बाब अशी की ते लक्षच द्यायला तयार नाही. अगदी कालपर्यंत आम्ही जी बोललो, डेप्युटी इंजिनियरशी आम्ही बोलत होतोय, ह्या सगळ्यांना सांगतोय की तुम्ही चर्चा करा आणि काहीतरी आम्हाला ठोस सांगा काय करतोय ते शेड्यूल द्या आम्हाला. तर एक फॉर्मॅलिटी म्हणून त्यांनी एक पत्र फक्त शहानवाज शहाना पाठवलंय डेपो असिस्टंट कलेक्टरनी की आम्ही कार्यवाहीसाठी योग्य ते सूचना दिलेल्या आहे. जो फॉर्मॅट रेडी आहे, म्हणजे तुम्ही बघायला तर एक संतापजनक फॉर्मॅट रेडी आहे. जो बचाव समितीने आंदोलन केलं त्यावेळी पण आम्हाला तसाच पाठवला, त्याच्यात एकही ओळीचा फरक नाही की तुम्ही आंदोलन मागे करू नका, सॉरी मागे घ्या आणि हे आंदोलन जर केलं तर जबाबदारी तुमची राहील. अरे हे चाललंय कोणासाठी? ते त्यामुळे आता आम्ही या निर्णयाप्रत आलोय की राष्ट्रीय महामार्गाच्या समोर जी जागा आहे, म्हणजे प्रांत कार्यालय राष्ट्रीय महामार्गाच्या त्या समोरच्या जागेमध्ये आपण आत्मक्लेश उपोषण करण्याचा निर्णय चिपळूणकर नागरिकांनी घेतले, ज्या समितीखाली जे एकत्रित झालंय. आता या पुढच्या सगळ्या तांत्रिक बाबी आहेत ते शहानवाज शाह हे तुम्हाला याची माहिती देतील.
आपण ज्यावेळी विकास करतो त्या विकासाच्याच करिता हा हायवे आहे.
पण जो प्राथमिक आपला विकास आहे हा वृक्ष आणि पाणी या विषयावर आहे. ज्यावेळी हायवे डेव्हलप करतो त्यावेळी हायवे डेव्हलप करताना हायवेचं डिमार्केशन झाल्यानंतर त्याच्या बाजूला असणाऱ्या जुन्या झाडांची नोंद घेतली जाते आणि त्याच्याकरता त्याचं नियोजन केलं जातं. जी मोठी झाडं आहेत या मोठ्या झाडांचं रिप्लांटेशनही केलं जातं. आज तुम्ही बघाल तर ज्यावेळी आता नागपूर हायवे होतोय, म्हणजे मिरकरवाडा टू नागपूर, त्याच्यामध्ये तो प्रयत्न केला गेला पाहिजे, केला गेला. म्हणजे शिपोशी लांजा भागामध्ये जुनी जी मोठी झाडं होती ही झाडं त्यांनी रिप्लांटेशन केली, पण हा प्रयत्न तर आपल्याकडे झाला नाही. उलट आपल्या हायवेला जी झाडं मोठी मोठी होती ते सर्व झाडं तोडून नेस्त नाबूद करण्यात आली. आता प्रश्न असा येतो की ज्यावेळी हायवे डेव्हलप करतो, विकसित करतो, त्यावेळी हायवेच्याच इम्पॉर्टन्सीप्रमाणे म्हणजे त्याच्या महत्वाप्रमाणेच जे आपण हायवे कॉन्क्रिटीकरण याला महत्व देतो त्याच पद्धतीनं त्याच्या बाजूला झाडं लावणं हा फार महत्वाचा मुद्दा येतो. आणि त्याच्यासाठी शासनानं त्या काळापासून इंडियन रोड काँग्रेस ही गाईडलाईन्स तयार केली आहे आणि या गाईडलाईन्समध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळी त्याची इम्प्रुव्हमेंट झालेली आहे आणि त्या गाईडलाईन्सप्रमाणे त्यांनी काम करणं आहे. म्हणजे नुसतं हायवे केला, कॉन्क्रिटीकरण केलं म्हणजे काम भागलं नाही. याच्यामधलं जे बिलिंग होतं त्या बिलिंगचं पर्सेंटेज याच्यासाठी शिल्लक असतं आणि हे काम म्हणजे झाड लावणं हे त्या कामाचाच एक प्रामुख्यानं भाग आहे. पण आज आपण लोक निद्रिस्त असल्यामुळे त्यांनी फक्त जी कॉन्क्रीटची कामं होती ती करून घेतली आणि मूळ जो भाग आहे तो त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. आता ही झाडं लावायची सुद्धा पूर्णपणे पद्धत आहे. आज आपण झाडं लावलेली प्रामुख्यानं पाहाल, इथली काय गेल्या वर्षी काय, तर ही फक्त आपण जशी गावठी पद्धतीत दोन टिकाव मारतो आणि झाड लावतो त्या पद्धतीमध्ये ही झाडं लावली गेली आहेत. आता ही झाडं लावली गेली ही कशी, तर दोन हजार एकोणीस पासून पहिले काही संस्था पण प्रयत्न करत होते, दोन हजार एकोणीस पासून कंटिन्युअसली मी पाठपुरावा याचा करत आहे सर्वांना सोबत घेऊन. दोन हजार एकोणीस झालं, दोन हजार वीस झालं, एकवीस झालं, बावीस झालं, तेवीस झालं, तेवीसला आणि बावीसला काही प्रमाणात त्यांनी वृक्ष लागवडीला सुरुवात केली आणि ती सुरुवात केली त्यामध्ये पण त्यांनी अकेशियाची झाडं मोठ्या प्रमाणात घेतली. आता चुकून आहे तो कायदेशीर तरतुदीमध्ये थोडासा राहिला, पण ज्या पर्सेंटेजमध्ये झाडं दिली आहेत त्या पर्सेंटेजमध्ये ती लागवड होणं गरजेचं होतं. आता ही झाडं लावताना त्यांनी नियमाप्रमाणे साठ बाय साठचा खड्डा मारून एप्रिलमध्ये खड्डा मारायचा आहे, त्याच्यामध्ये पालापाचोळा टाकायचा आहे, सेंद्रिय खत टाकायचं आहे आणि लक्षात घ्या दीड मीटर ते दोन मीटर उंचीचं झाड त्यांनी लावायचं आहे देशी प्रजातीचं. पण या कॉन्ट्रॅक्टरनी, या ठेकेदारांनी एक नि दीड फुटाची झाडं तिथं लावलेली आणि ती झाडं जगणार कशी?
त्यानंतर ती झाडं लावल्यानंतर कंपल्सरी त्यांनी त्यांना ट्री गार्ड बांधायचे आहेत, त्याच्या बाजूची पूर्णपणे सफाई करायची आहे आणि त्याला पाणी घालण्याची व्यवस्था करायची. हे फक्त कागदोपत्री बिल काढण्यापुरतं त्यांनी ही नावाला झाडं लावली, झाडं दाखवलीत आणि झाडं घेऊन गेली आहेत. आज तिथली सफाई न केल्यामुळे अनेक ठिकाणी वणवे लागलेत आणि झाडं मेलेली आहेत. आता याच्यासोबतच मी दुसरा मुद्दा आपण त्याच्याबरोबर सांगतो की आपण गुहागर विजापूर रस्त्याचा आहे, तिथे तर हद्दच केली, म्हणजे तिथून बाहेर रोपं आणलेलीच नाहीयेत. तर तिथे काय केलं, डोंगराच्या वरच्या भागामध्ये अकेशियाची अकेशियाची जंगलं आहेत, त्या जंगलातलीच रोपं काढलीत, तीच रोपं तिथं पुरलीत आणि त्याला हिरवं कापड एक बाय एक फुटाचं गुंडाळलंय. ही कोणतीही तांत्रिक पद्धत नाही. जो हायवेला पैसा जातोय हा आमच्या रक्ताच्या घाम रक्ताचा घाम करून जो आम्ही कमवतोय, जो आम्ही टॅक्स भरतोय, त्या टॅक्सच्या रूपानं आम्ही सरकारला देतोय, तो सरकार पैसा खर्च करत आहे आणि हे आमच्या पैशाचं असं वाटवं लागते. आता आम्हाला झाडं का हवी आहेत, तर तुम्ही विचार करा, मार्च एप्रिल मे या महिन्यामध्ये आपण कंटिन्युअसली हायवेवर प्रवास करतो. आज आपल्याला कुठं उभं राहायला जागा आहे का? पूर्वीच्या काळी ज्यावेळी लोक यायची त्यावेळी कुठेतरी झाडाखाली बसायची, डबा खायची. आज कुठेही झाड नाही. आपलं ज्या टेम्परेचर, जागतिक तापमान वाढ होतेच, पण त्याबरोबर ही संपूर्ण झाडं गेल्यामुळे आपलं तापमान भयानक भयानक वाढायला लागले. आज ते चव्वेचाळीस वर आहे, उद्या पुढच्या वर्षी पन्नास वर जाईल. याचबरोबर काय झालं, आमच्या ज्या चिपळूण तालुक्यामधील आता परशुराम घाट घ्या, वरचा भाग घ्या, इकडचा भाग घ्या, कोणताही भाग घ्या, प्रत्येक तालुक्यामध्ये जी भूजल पातळी होती ती तेथली झाडं तोडल्यामुळे भूजल पातळी खालावलेली आहे. आता ह्या इतका गंभीर आमच्या नागरिकांच्या जीवाशी हा गंभीर प्रश्न असूनही शासन याच्याकडे दुर्लक्ष करते. खरं म्हणजे शासनानं, कलेक्टरनी, सर्वांनी या महत्वाच्या भागाकडे लक्ष देणं गरजेचं होतं. याच पद्धतीनं पेणमध्ये पेणचे यांनी फक्त उडवाउडीची उत्तर देतात की आम्ही सतरा कोटी रुपये फॉरेस्टवाल्यांना दिलेत. इथले कार्यकारी अभियंता म्हणतात आम्ही आत्ता विचार करतोय फॉरेस्टवाल्यांना देणे. हा ही उत्तर होत नाहीत. तर आम्हाला प्रॉपर ठाम स्वरूप पाहिजे की आम्ही सांगितलं होतं आम्हाला एप्रिलमध्ये खड्डे मारून पाहिजेत, आम्हाला झाडं लावून पाहिजेत आणि झाडं नुसती लावून नाही तर ती जगवली गेली पाहिजेत, त्याच्यासाठी ट्री गार्ड पाहिजेत. आणि ह्या झाडाचा मुद्दा पण तुम्हाला सांगतो की इंडियन रोड काँग्रेसच्या नियमानुसार प्रत्येक झाडामध्ये तीन रो मध्ये झाडं लावायची आहेत. रस्त्याच्या बाजूला पुढे पंचेचाळीस मीटरचा रस्ता आहे, पुढे साठ मीटरचा रस्ता आहे, जिथे जागा अवेलेबल आहे तिथे असे तीन रोज पूर्णपणे झाले पाहिजे. नाहीतर प्रत्येक ठिकाणी सिंगल रो हा कंपल्सरी आहे आणि या सिंगल रो मध्ये दहा दहा फुटावर झाड लागलं पाहिजे, सेकंड रो मध्ये वीस वीस फुटावर लागलं पाहिजे आणि थर्ड रो आहे हा तीस तीस फुटावर, म्हणजे याला आपण वटवृक्ष म्हणतो, ती तिसऱ्या रो मध्ये आली पाहिजे. ह्याच्यासाठी पूर्ण नियोजन असताना लँडस्केप डिझाईन ज्याला म्हटलं जातं हे हायवे बाबत कुठेही नाही.
नियमानुसार त्यांनी लँडस्केप डिझाईन करायला हवं होतं, हा भाग नाही. आणि याचा इतका पाठपुरावा करून, इतकं पाठी लागून, म्हणजे आम्ही आमचं घरचं काम करत असून कोणतंही शासनाकडून आपल्याला पाहिजे तसं आवश्यक तसं उत्तर मिळत नाहीये. याकरिता आज आपली ही जी समिती आमची आहे त्या समितीनं दिनांक दहा जून रोजी सकाळी दहा वाजता प्रांत कार्यालयाच्या बाहेर आत्मक्लेश उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे आणि याच्याकरता आज आम्ही तुम्हाला बोलावलं आहे.
मला एक मुद्दा सांगायचा याच्यामध्ये ॲडिशनल. आता शहानवाज यांनी सांगितलं, आम्ही एक काल जो प्रयत्न केला तो परत सांगायचा, म्हणजे अधिकाऱ्यांची दुरुत्तरं कशी आहेत आणि बेजबाबदार उत्तर याचा तुम्हाला नाव घेऊन सांगतो. राय पेनचे जे हे आहेत कार्यकारी अभियंता चौरे म्हणून, ज्यांचा चार्ज आहे त्यांच्या अंडर जे क्षेत्र आहे ते परशुरामचा अर्धा घाट आहे, बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे. काल आम्ही फोन लावला त्यांना, तेव्हा त्यांनी असं सांगितले की आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि आम्ही हायवेला पैसे ट्रान्सफर सॉरी फॉरेस्टला पैसे ट्रान्सफर केलेले आहेत, तेव्हा आता तुम्ही त्यांच्याशी फॉलोअप घ्या. म्हटलं हे आमचं काम नाही आहे फॉलोअप घेणं, आम्ही तुम्हालाच विचारणार. तर नाही, आम्हाला आता वेळ नाही आहे, आम्ही त्यांच्याशी फॉलोअप घेतला आहे, ते आम्हालाच उत्तरं देत नाहीत फॉरेस्टवाले, म्हणून आम्ही सचिव लेवलला पत्र लिहिलेलं आहे. म्हणून म्हटलं झाडं लावली नाही चार वर्ष तुम्ही काय करत होता? सतरा कोटीच्या वर पैसे जर तुम्हाला जमा केले तुम्ही, त्या पैशाचा हिशोब आहे कुठे? सेम वे कार्यकारी अभियंता जाधव जे आपले रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत, ते फोन उचलत नाही आहेत गेले दोन तीन दिवस, अजिबात फोन उचलत नाही. या अगोदर आम्ही फोन लावलेले होते, त्यावेळी मी बैठक घेतो, या आठवड्यात घेतो, कालच्या आठवड्यात घेतो, मागच्या आठवड्यात घेतो, असं उत्तर दिले, ते अद्यापर्यंत आलं नाही. शेवटी डेप्युटी इंजिनियर कुलकर्णींना फोन लावला, त्यांनी फक्त एकट्याने फोन उचलला. हे तुम्हाला अनुभव आम्ही शेअर करतोय. तर ते म्हणाले आता आम्ही असा विचार करतोय की एक्सपर्ट त्याच्यामध्ये नेमायचे आणि ती समिती करून आपण झाडं लावू. म्हटलं हे कधीचा कधीचं टायमिंग सांगताय तुम्ही? पावसाळा आला आणि आम्ही तुम्हाला चर्चेसाठी बोलवतोय, आम्हाला काय हौस नाही की आंदोलन तिथं जाऊन करावं आणि हे करावं म्हणून. तुम्ही या, आम्ही बोलवतोय त्यांना आणि मला शेड्यूल द्या. आम्ही हीच मागणी करतोय की झाडं लावण्याचं शेड्यूल द्या, कशी कुठे आणि कशा प्रकारची झाडं लावणार आहेत, त्या त्याचा कालावधी काय असणार आहे, किती संख्येने झाडी लावणार आहेत, त्या सगळ्याचं शेड्यूल आमच्या समितीला द्या. समिती तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे. पाच पाच सहा सहा फॉलोअप करून सुद्धा हे कोणीही लक्ष देत नाहीये. कलेक्टर साहेबांनी फक्त फोन उचलला, ते म्हणाले मी दोन तीन दिवस या गडबडीत आहे इलेक्शनच्या, पण मी फॉरेस्टवाल्यांना बोलतोय. पण एकूणच प्रशासनाचा अत्यंत बेजबाबदारपणा कारभार आहे, उदास सुद्धा आहे आणि ह्याच्या मागचा काय विषय हे कळेनासं झालंय. कारण ही लपवाछपी करतायत की त्यांना करायचं नाही की ठेकेदारांशी काय संगनमत आहे, असाच आमचा थेट असा आता बोलायची वेळ आलेली आहे. त्यामुळे या स्टेजपर्यंत आणि या निर्णयापर्यंत आम्ही सगळेजण येऊन पोहोचलो आहे की आत्मक्लेश उपोषण करण्याशिवाय पर्याय नाही. आणि यासाठी दहा तारखेला आम्ही सकाळी सर्व नागरिकांना घेऊन आम्ही तिथे बसणार आहोत.
जे जे नागरिक आपले चिपळूण शहर परिसर, तालुका, रायगड डिस्ट्रिक्ट, सिंधुदुर्ग ज्यांना ज्यांना आहे त्यांनी तिथे तिथं आंदोलन करा असं समितीच्या वतीने मी आवाहन करतो आहोत. आणि स्वयंस्फूर्तीने सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हा. हे केवळ समितीचं काम आहे अशातला भाग नव्हे, आपण सर्वांनी यायला यायला पाहिजे. पत्रकारांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही पण या स्वयंस्फूर्तीने या सामाजिक कामामध्ये सहभागी व्हायचे. या अगोदर तुम्ही बराच वेळा सहकार्य केलेलं आहे आणि तुमच्या सहकार्याने एक मोठा उठाव आपण पण केला होता. यापुढे भविष्यात तुमचं सहकार्य लागणार आहे, तुम्ही पण या असं आम्ही कळकळीचे आवाहन करतो. आणि एका शॉर्ट पिरियडमध्ये तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. समारोप करा.
किशोर बोलतोय ना, किशोर बोलतोय.
नाही, ते काय विचारतात ना, विचारतात मग त्यांना विचारतात ना.
हा बोला.
त्या मुळामध्ये अं, जे हायवेचे ठेकेदार आहेत, जबाबदारी झाडं लागवायची ती त्यांची आहे. मग फॉरेस्टकडे सरकारकडे निधी वर्ग केला काय सांगणार?
तो ठेकेदार ते काम करत नाहीये त्याचे, म्हणून ते म्हणतात आम्ही पैसे तिकडे ट्रान्सफर करतो.
प्रथमतः प्रथमतः मी सांगतो
आता ह्याच्यामध्ये दोन भाग झाले की ह्यांनी पैसे दिलेत की नाही दिलेत हा पहिला
कसं आहे,
हा ह्या पण संशोधनाचा विषय आहे.
प्रश्न आहे. हा पण संशोधन करतो.
प्रथमतः कसं आहे, आपला जो मुंबई गोवा हायवे आहे हा ग्रीन ग्रीन कॉरिडॉर म्हणून आपण डिक्लेअर गव्हर्नमेंटनी केलेला आहे. ती वस्तुस्थिती आहे की कॉन्ट्रॅक्टरनी ती झाडं रस्ता पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी झाडं प्रत्येक लावून ती बारा ते तेरा वर्ष त्याचं संगोपन करायचं आहे. हा त्याच्यामध्ये इन्क्लूड भाग आहे. आज परिस्थिती अशी आहे की ही जी परिस्थिती आज झालेली आहे, कारण गेल्या वर्षी मला वाटतं शेखर सरांच्या ह्याच्याने एक कमिटी नियुक्ती केली आणि त्याच्यावरती प्रांत नवीन आले, लिंगाडे साहेब नवीन आले आणि त्यांनी मिटिंग घेतली.
हो हो मागच्या वर्षी आले
मला आठवतं ते मी सांगतोय की, आणि मग ती झाडं लावा, पन्नास हजार लावा, चाळीस हजार लावा, वीस हजार लावा, काय लावा ते लावायला सांगितलं आणि मग ती झाडं लावली. आज परिस्थिती अशी आहे,
झाडं शिल्लक
आज बघायला गेलो तर एकही झाड कुठे दिसत नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आज ह्याला कॉन्ट्रॅक्टरला जबाबदारी आहेच, पण प्रथमतः मी पहिल्यापासून मला आठवत आहे सतीशजी, बचाव समिती असताना हे अधिकारी आहेत, रत्नागिरी जिल्हा असेल, चिपळूण तालुका असेल, अधिकारी येणारे ह्याला सर्वस्वी जबाबदार आहे. त्याचं कारण असं, त्यांना ह्या विभागाची काही पडलेलंच नाही, जगली काय मेली काय माणसं काय घेणं देणं पडलेलं नाही. तेव्हा पहिले प्रथमतः ह्या अधिकाऱ्यांना सरळ करावं लागेल असं माझं ठाम मत आहे. आणि त्याला आमची कमिटी पूर्णतः रस्त्यावर उतरली तर मग त्यांना फिरणं मुश्किल होईल, कारण हे करावं लागणार, पर्याय नाही त्याशिवाय. कारण काय झालंय, अधिकारी फक्त कागदाची घोडे नाचवतात, कागद पाठवलंय, येतंय जातंय, हे चालणार नाही. आता आज परिस्थिती अशी आहे, कॉन्ट्रॅक्टर पैसे कमवून मोकळा झालेला आहे, झाडं लावायचं नाव नाही. जर झाडं लावली नाहीत आणि जगवली नाहीत तर आम्हाला आता प्रश्न असा पडलेला आहे, आज ग्लोबल वॉर्मिंगचा विषय आहे, आज जग कुठल्या परिस्थितीवर चाललंय हा विषय राहिला बाजूला. चिपळूणची पिढी, आमची पुढची पिढी जर वाचवायची असेल तर आपल्याला सर्व पत्रकार बंधू असतील, व्यापारी असतील, सर्वसामान्य जनता असेल, त्यांनी रस्त्यावर उतरलंच पाहिजे. ते जर नाही उतरले तर ह्या अधिकाऱ्यांना फोफावतील. आणि ह्या अधिकाऱ्यांना जर सरळ करायची असेल तर प्रथमतः हायवे डिपार्टमेंट जे आहे त्यांना जास्त चरबी आहे, त्यांची चरबी उतरल्याशिवाय या गोष्टी होणार नाही. तेव्हा मला असं वाटतंय की सर्वता समिती या गोष्टीला दहा तारखेला आम्ही उपोषण करतोयच, उपोषण करणार, आणि सर्व आंदोलन करणार ते आम्ही आंदोलन काय करणार ही जबाबदारी या अधिकाऱ्यांवर राहील.
आंदोलन अधिकाऱ्यांवर.
मग ते प्रांत असू देत, कलेक्टर असू देत, नाही तर पोलीस खातं असू देत, आम्हाला आमच्या कामाशी मतलब आहे. जी गोष्ट आम्हाला दाखवले की तुम्हाला ग्रीन कॉरिडॉर होणार किंवा झाडी झाडं लावणार, ती गोष्ट कॉन्ट्रॅक्टर करतो, हा उपकार करत नाही, त्याचे पैसे घेतलेले आहेत, त्याची सर्व सेवा देणं, झाडं जगणं ही कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे. तेव्हा ह्याला कुठेही आम्ही या गोष्टीला थांबणार नाही. आता फक्त आम्ही बोलतोय, आम्ही फक्त सांगतोय, बचाव समितीच्या माध्यमातून त्यांनी बघितलंय की आम्ही चिपळूण शहर, चिपळूण तालुका, चिपळूण शहरातील नागरिक काय करू शकतात. तेव्हा शासनाची पण ही जबाबदारी आहे. तेव्हा मला असं वाटतं की नेते मंडळींनी, शासनाने या गोष्टीचा पाठपुरावा करून या अधिकाऱ्यांना पहिली गोष्ट सरळ करायला पाहिजे. आणि ते जर शासनाने केलं नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना सरळ करणार आणि त्यांची त्यांना जागा दाखवणार.
ओके.
आपण जर असं एखादं निवेदन तयार करू.